डोंबिवली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कल्याण शिवसेना जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना नेते विधानसभा सदस्य ॲडव्होकेट अनिल परब यांच्या अध्यक्षतेखाली येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला. निवडणुकीची तयारी आणि पुढील रणनीती आखण्यासाठी तसेच पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सदर मेळावा आयोजित करण्यात आला. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून वरिष्ठ पातळीवर काही निर्णय घेतले जाण्याची शक्यता मनसे आणि शिवसेनेच्या युतीसंदर्भात स्पष्ट बोलणे ॲडव्होकेट अनिल परब यांनी तूर्तास टाळले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आज पदाधिकारी मेळावा आहे आणि या मेळाव्यामध्ये आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुका, त्यांची तयारी, त्याची तयारीची सगळी माहिती घेण्यासाठी मी आज इथे आलोय आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून या बाबतीत पक्षप्रमुखांशी त्यांना जी माहिती अपेक्षित आहे ती त्यांना देण्यासाठी मी इथे आलोय.
मनसे आणि ठाकरे गटाच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांना वाटतं युती व्हावी, मात्र
हे याच्या बाबतीत मी सकाळी सविस्तर पत्रकारांशी बोललोय, माझी पत्रकार परिषद झालेली आहे.
पण मात्र आज फडणवीस फडणवीस
विमानाचा जो अपघात झालेला आहे, त्या पद्धतीने दोनशे बेचाळीस त्याच्यामध्ये प्रवासी होते, कसं आपण या
हे दुर्दैवी आहे. आता याच्यात अजूनही नक्की काय झालंय ते सगळं कळायच्या अगोदर कुठली प्रतिक्रिया देणं बरोबर नाही, परंतु दुर्दैवी अपघात आहे, मृतात्म्यांना श्रद्धांजली आहे पक्षातर्फे आणि दुर्दैवी याच्यापेक्षा दुसरा काही शब्द नाही आहे त्याला.
महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सगळे सज्ज झाले, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले आहेत. तुम्ही देखील या ठिकाणी बैठक या ठिकाणी घेणार आहात आणि अनेक पक्षाचे पक्ष प्रवेश देखील या ठिकाणी होणार आहेत. कसं एकंदरीत गणित आहे?
हे निवडणुका आल्या की कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळा उत्साह असतो आणि तो उत्साह आज इकडेही देखील दिसतोय. आता निवडणुकांचे वेगवेगळे टप्पे असतात. आता सध्या आम्ही पहिल्या टप्प्यावर आहोत, हळूहळू पुढच्या टप्प्यांकडे आम्ही सरकू. त्या बाबतीत
मात्र मनसे आणि ठाकरे गट एकत्र येणार अशा चर्चा होत्या, त्याची सुरुवात पण या ठिकाणी झालेली.
ह्या सगळ्या बाबतीत या सगळ्याच्या बाबतीमध्ये मी सकाळी सविस्तर पत्रकार परिषद घेऊन सगळ्या चॅनलला माझी मुलाखत दिलेली आहे.
राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होते,
फडणवीस एकत्र भेटले.
मी पुन्हा एकदा सांगितलं, सकाळपासून मी एक पत्रकार परिषद झाल्यानंतर पुन्हा पत्रकार परिषद त्याच विषयावर होत नाही.
तर उदय सामंत
राण नारायण राणेंना स्वतःना मा- माफी मागावी लागली, जे ज्या प्रकारे त्यांच्या मुलांनी वक्तव्य.
जाऊ दे, हे विषय माझे नाही आहेत, त्यांच्या.
पालिकेवरती यावेळेस.